मित्रांनो, काल आर्यनने, सीमा म्हणाली फ्रीजमध्ये त्याने बरंच काय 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 भरून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये, ते आपण आज बघणार आहोत. हा फ्रीज एक आम्ही बेडरूममध्ये ठेवला होता, दुसरा जो फ्रीज आहे तो किचनमध्ये आहे. आणि आमच्या आर्यन साहेबांनी काल हे बघा त्याच्यामध्ये पूर्णपणे असे खेळणे वगैरे भरून ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. हे बघा, त्याची वॉटर बॉटल, हे क्रीम, हे सर्व, अजून बरंच काही त्याचे पिचकारी वगैरे आहेत. फ्रीजमध्ये पूर्णपणे त्याने काल भरून ठेवलेलं आहे आर्यनने. हे बघा, बरंच काय काय मटेरियल आहे. चालूवाला फ्रीज आहे, पण त्याने स्विच वगैरे बंद केला. बंद करून त्याच्यामध्ये ठेवून दिले सर्व खेळणी, या फ्रीजमध्ये ठेवून दिले. आता तो गेलेला आहे ट्युशनला, तो आल्यानंतर त्याला विचारतो. चांगल्या फ्रीजमध्ये पूर्ण खेळणी वगैरे भरून ठेवून गेला तो. दुसरे एक आपण बघूया या ट्रेमध्ये वगैरे काय ठेवलेलं आहे. हे बघा, हा सुद्धा त्याचा खेळण्यातला ट्रे आहे. त्याच्यामध्ये बघा चष्म्याचा कव्हर आहे, हे गुड नाईट पण ठेवलेलं आहे. हे विंबर आहे भांडी वगैरे घासण्याचं, तो सुद्धा ठेवला आहे याच्यामध्ये. विंबर जास्त दिसत आहेत. हा सायकलचा त्याचा लॉक आहे. काल मला विचारत होता सायकलचा लॉक वगैरे कुठे ठेवलाय म्हणून, काल शोधत होता तो. काल ड्युटीवर गेलो असताना सुद्धा कॉल करून विचारत होता, पप्पा सायकलचा लॉक वगैरे बघितलाय का म्हणून. तर लॉक बघा त्याने याच्यामध्ये ठेवलाय, तो विसरला असेल लॉक कुठे ठेवला वगैरे. परत ठेवला तर त्यानेच आहे, पण विसरला असेल तो. त्याने फ्रीजमध्ये वगैरे सुद्धा खेळणी सगळी पॅक करून ठेवली त्याने चांगल्या फ्रीजमध्ये. हे बघा, फ्रीज म्हणजे नवीनच आहे, गोदरेजचं फ्रीज आहे. त्याच्यामध्ये पूर्णपणे खेळणे वगैरे भरून ठेवले. दुसरीकडे सुद्धा त्याला खेळणे वगैरे स्टोरिंग करण्यासाठी स्पेस आहे आपल्या इथे. हे सायकल सुद्धा बघा, सायकलचं पूर्ण मडगार्ड वगैरे सर्व तो सुद्धा तोडून टाकलेला आहे. हे बघा, पण फ्रीजमध्ये खेळणे वगैरे मला काही बोलला नाही तो. त्याच्या त्यानेच फ्रीजचा स्विच वगैरे बंद केला आणि ठेवून दिले त्याच्यामध्ये खेळणे सर्व.
ते सगळं आता खाली करायला सांगितलं पाहिजे, पण चांगलं फ्रीज आहे. भाजीपाला ठेवायच्या फ्रीजमध्ये खेळणी वगैरे ठेवून दिली आर्यनने. त्याला थोड्या वेळाने सर्व काढून घ्यायचे आहेत, काय ठेवणार नाही त्याच्यामध्ये. युजेबल फ्रीज आहे, असं पण नाही की बंद वगैरे आहे म्हणून.